राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवाचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजच्या या क्षणाचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर नक्की करा. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये पाच हजार सातशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. कराड या ठिकाणी हलवा कांदा नव्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, लाल कांदा बाराशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया पुणे पिंपरी, लोकल कांदा तेवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा तीनशे बेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एक हजार रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती येवला, उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे चौदा रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती येवला अंदरसूल, उन्हाळी कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे सत्त्याण्णवपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा अकरा हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक होऊन पंधराशे एक रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. बाकीच्या बाजार समिती पुढच्या व्हिडिओत.